पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठा खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत आता काल तो शिवसेनेचा तो जिल्हा प्रमुख ज्याला आमच्या पोरांनी मार मार मारला मार नशीब मध्ये पडले प्रश्न असा आहे तो ओरडत गेला एक मराठा लाख मराठा म्हणजे काय तर ह्यांना दाखवायचंय की हे जरांगे पाटलांचे पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे मराठा बांधव असतील भगिनी असतील ओबीसी समाजातले बांधव असतील भगिनी असतील इतर समाजातले लोक असतील ह्यांनी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे शरद पवारांसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायची पाहिजे ते म्हणतात की मणिपूर होईल म्हणजे ह्याच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत तुम्ही जर समजा शरद पवारांचं मी माझ्या जाहीर सभेमध्ये पण सांगितलं होतं शरद पवारांचं जर राजकारण तुम्ही बघितलं हे गेलं ते सगळं जेम्स लेन प्रकरणापासून याने सगळं सुरुवात केली आणि ते स्टेप बाय स्टेप स्टेप बाय स्टेप स्टेप बाय स्टेप एक जात झाली कसं होतं जातीबद्दल प्रेम हे वर्षानुवर्ष आहे फक्त काय महाराष्ट्रात नाही देशात आहे स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असण पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं हे पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी निर्माण केली त्याच्यानंतर हे सगळं सुरू झालं आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केले उद्या जर माझं मोहळ उठलं ना त्यांना निवडणुकीला एकही सभापण घेता येणार नाही त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी कळलं का मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्तावित आहेत माझ्याकडे विस्थापित आहेत माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय समाजामध्ये टेट निर्माण करून विष कालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय आणि ह्यांच्या राजकारणाचा बेसच हा आहे त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत त्या खासदारकीवरती जाऊ नये लोकांनी कळलं का यांचं जर राग त्या देवेंद्र फडणवीसांवरती असेल ना तुम्ही राजकारण करताय ना मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला समाजामध्ये कशाला भांडणं लावतायत